लग्न जुळवायला गेलं की मुलीच्या आईची अपेक्षा जास्त असती.
शेत आहे का गावाला, घर आहे का, मग घरात लोक किती आहेत, त्यांना घरात लोक कमी लागतात.
की अवघ्या अठ्ठावीस वर्षाची एक मुलगी, जिला पहिल्या विवाहापासून तीन वर्षाचा मुलगा होता, त्या मुलीचं लग्न मी एका अशा मुलाशी लावलं की ज्याचं लग्न अजिबात झालेलं नव्हतं.
म्हणजे मुलगा मुलगी एकमेकांना पसंत होते, त्यांच्यात काही इश्यू नव्हता, पण पालकांच्या हेकेखोरपणामुळे ते लग्न मोडलं.
नमस्कार मंडळी. मंडळी, भारतीय संस्कृतीत लग्न म्हणजे अतिशय जिव्हाळ्याचा विषय. लग्न म्हणजे दोन जीवांचं नाही तर दोन कुटुंबांचं मिलन. आपल्या देशात दरवर्षी जवळपास दहा मिलियन म्हणजे एक करोडच्या आसपास लग्न लावली जातात. लग्नाचा विषय छेडण्यापासून ते जुळवण्यापर्यंत तर अगदी पूर्ण पार पडेपर्यंत मुलामुलीचे आई वडील, त्याचे नातेवाईक, मित्रपरिवार हे सगळे लोक खूप मेहनत घेत असतात. त्याचबरोबर इतर काही लोकांचा सुद्धा यात महत्त्वाचा सहभाग असतो. लग्न कार्य पार पाडण्याच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे लग्न जुळवणे, म्हणजेच स्थळ शोधण्याचा कार्यक्रम. एखाद्या वराला अनुरूप अशी वधू आणि वधूला अनुरूप असा वर ही सर्व पालकांची जबाबदारी असते, तसेच ती नातेवाईकांची सुद्धा असते. मंडळी, पूर्वीच्या काळी म्हणजे अगदी पूर्वी गावांमध्ये एखादा व्यक्ती स्वखुशीने वधूवरासाठी जोडीदार शोधण्याचे काम करायचा. लोक त्याला मध्यस्थी बोलायचे. नंतर काळ बदलत गेला तस तशी हळूहळू या मध्यस्थींची संख्याही कमी होत गेली. नंतर त्यांची जागा घेतली वधूवर सूचक मंडळांनी. आणि आता तर ऑनलाईनचा जमाना आलाय राव, त्यामुळे वधूवर सूचक मंडळांच्याही पुढचं वर्जन आलंय, ते म्हणजे मॅट्रिमनी साईट्स. तर मंडळी, पूर्वीच्या काळातील मध्यस्थीपासून ते आत्ताच्या मॅट्रिमोनी साईट्स पर्यंत जो काही काळानुरूप बदल होत गेला त्याचा सगळा प्रवास आज आपण अनुभवणार आहोत. एक लग्न जुळवून आणण्यासाठी मुला मुलीची पसंती, त्यांच्या आणि पालकांच्या अपेक्षा या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ही वधूवर सूचक मंडळी कशी मेहनत घेतात आणि प्रत्येकाला योग्य जोडीदार कसा शोधून देतात, याच्या पाठीमागे नक्की स्टोरी तरी काय आहे, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. चला तर मंडळी, स्थळ बघण्याचा कार्यक्रम सुरू करू.
माझं नाव विजय राजाराम जाधव, राहणार बोलावडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. आणि मला थोडासा लग्न जुळवण्याचा नाद आहे, म्हणजे छंद आहे. दहावीस लग्न माझ्या हातून ठरवलेत. पूर्वी काय व्हायचं, मुलगा कसा आहे, मुलाचा बॅकग्राऊंड कसा आहे ह्याच्यावर मुली देत होती. आता प्रॉपर्टी बघते. आता ठरण्या ठरत नाही त्याचं कारण असं आहे की आईबाप म्हणजे मुलीची आई आवर जाते वरचढ, त्याच्यामुळे आताची लग्न जुळत नाही. मी म- एक दहा वर्षापूर्वी लग्न दोन तीन चांगली जुळवली, म्हणजे लव्ह मॅरेजसुद्धा मी करून दिलेत, म्हणजे अशी पण जुळून दिलेत अशी. आपला काय धंदा नाही तो काय नाही, पण एक आवड आहे प्रेमाने आपलं असं वाटतं की कोणाचं भलं व्हावं, एका दोनाचे चार व्हाव्यात, हीच अपेक्षा आपली. बाकी त्यातून काय आपल्याला काय निष्पन्न नाही, म्हणजे काय स्वार्थ नाही, ते काय बाजार नाही किंवा दलाली खायचा असा विषय काहीच नाही.
मी वेल सेटल आहे, माझा पुण्यात फ्लॅट आहे, गावाला शेती आहे, सगळं आहे सगळं आहे, पण मला मुलगीच बघत नाही भेटत नाही आहे. तेवढी मला मुलगी बघायची होती.
मुलगी इंजिनियर मुलगी आहे एक, काय तुझा बायोडाटा माझ्याकडे पाठवून दे, काय मी त्यांना पाठवतो.
हां, चालेल की.
पत्रिका मध्यस्थ करून आपण काहीतरी ते जुळवून जुळव जुळू शकतो आपण ते.
आत्तापर्यंत मी तीस पस्तीस जवळजवळ चाळीसपर्यंत लग्न जुळवतील. पूर्वी अशी पद्धत होती की सोनं आणि पैसे, हुंडा म्हणायचे त्याला, मुलीच्या बापाकडनी मुलाला द्यावा लागायचा. बैठकी व्हायच्या, मुलाकडची दहा पंधरा माणसं, मुलीकडची दहा पंधरा माणसं, आणि त्यात तो निर्णय व्हायचा. हो, यांची मुलगी उपवर झाली, लग्नाला आली, त्यांचा मुलगा आहे, मग आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं, मुलीच्या बापाशी करायचं, मुलाच्या बा बापाशी करायचं आणि मध्यस्थी करून त्यांना बोलवायची एकामेकीची पसंती, अशी पूर्वी पद्धत होती.
म्हणजे लग्न विवाह ठरवायचे कामं म्हणजे काय, पण एजंट म्हणून कमिशन नाही, एजंट बिजंट काय पद्धत नाही. लग्न ठरवायचे काम करतो, सांगतात लोक बाबा तू फिरतोयस बाहेर तर एखादं स्थळ असेल तर बघ. म्हणजे मुलीचा बाप पण म्हणतो आणि मुला मुलाचा बाप पण म्हणतो. पण तशा अशा आपण आता पत्रिका बऱ्यापैकी माझ्याकडे मोबाईलमध्ये पत्रिका भरपूर आहे आलेली आहेत. पण कुणाची नाडी जमताय तर कुणाचा रक्तगट येतो तर कुणाचा काय प्रॉब्लेम होतो. पोरगी पण म्हणते ना बाबा नाही नाही मला पुण्यातलं स्थळ द्या, मुंबईचं स्थळ द्या, पोरगं शिकलेलं आहे का. परिस्थिती सगळी तेच झाले. शेत आहे का गावाला, घर आहे का, मग घरात लोकं किती आहेत, त्यांना घरात लोकं कमी लागतात, कुटुंब एकत्र आहे का कुटुंब वेगळं लागतंय, मग त्यांचा पुण्यात फ्लॅट आहे का, मला म्हणजे सौतरान आहे का. नाही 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 शेटचं नाही. आता पोरगी जी बाडघरची सांगतो तुम्हाला मी, पोरगी बाडघरची, साडोचं पोरगं, फक्त नुसतं जेवाय गेलो म्हणून ठरवलं, असं ठरवून आलो लग्न.
बर बर.
आज जर समजा बाबा आता एखाद्या मुलाची परिस्थिती, मुलीची परिस्थिती नाजूक असली तर मित्रामित्रांनी आम्ही एकत्र बसून बाबा चल बाबा तू हे कर, तू हे कर, मी हे करतो, अशी पण लग्न आम्ही जुळवले. आता कुंकाच्या कार्यक्रमाला आलेल्या लोकां मुलींच्या कुंकाच्या कार्यक्रमा आलेल्या लोकांची आम्ही जागच्या जागेवर त्या टायमिंगला कुंकू लावायला आले तिथं लगेच आम्ही लग्न पण लावून दिलेले आहेत. एक विषय असा झाला होता, बॉसवाडी तिथं बघायला म्हणून आले, त्यांना पसंती झाली, कुंकाचा कार्यक्रम ठरला की मी काय केलं, मुलाच्या आईवडिलांना मुलीच्या आईवडिलांना सांगितलं आता आपली परिस्थिती हातवली काय, तर आपण बसून एकामेकांनी विचार करून आमच्या मित्र कंपनी आम्ही बसलो आणि कुंकू लावायचं होतं त्या दिवशी मग ते ठराविक मित्र कंपनी होतो, थोडे थोडे पैसे काढले, म्हणलं तू पण कर्ज का बाजारी होऊ नकोस, मुलीच्या वडिलांना सांगितलं तू कर्ज बाजारी होऊ नको, मुलाच्या वडिलांना सांगितलं तुम्ही कर्ज बाजारी होऊ नका, साखरपुडा करणार कुंकू लावणार, त्याच्यात आता एवढं प आपले सगळे पाहुणे रावळे सोयरे बेरे जुळ जमलेत तर आपण आपल्या लग्नाचा विषय करून टाकू.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र भवाळकर, अक्षदा विवाह पुनर्विवाह संस्था या संस्थेचा संचालक म्हणून गेल्या चाळीस वर्ष काम करतो आहे. सहारा प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून, शॉर्ट फिल्मच्या निर्मितीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणं आणि काही प्रमाणात करमणूक करणं असाही माझ्या एका व्यवसायाचा भाग आहे. दादा कोंडके फाउंडेशनचा मी सचिव म्हणून काम करतो आणि Giants Group of Pune Men या आंतरराष्ट्रीय संघटनेचा पण मी अध्यक्ष म्हणून काम करतो. गेल्या चाळीस जवळपास सेहेचाळीस वर्ष म्हणूयात आपण जे मी काम करतोय, लग्न जमवणे लावणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्न टिकवणे. सुचिता रांगडेकर म्हणजे त्या धनकोडीच्या गाव.
हो, त्यांच्या रेफरन्स आले.
हां, मी नसलो तरी वेटिंग चालली नाही, म्हणजे झाली नाही असं नाही व्हायला पाहिजे.
नाही होणार ना मीटिंग.
हां, साधारणतः vadhu var suchak mandal म्हटलं की डोळ्यासमोर आपल्याला चित्र जे उभं राहतं ते म्हणजे वधू पालक किंवा वराचे पालक हे येऊन कुठेतरी नावनोंदणी करतायत, रजिस्टर घेऊन चाळत बसलेत, फोटो बघतायत, पत्रिका बघतायत आणि त्याच्या पुढचा भाग म्हणजे ज्याला आपण दाखवण्याचा कार्यक्रम म्हणतो. अलीकडच्या काळात ते बघायला मिळत नाही, पण मुली हातामध्ये ट्रे घेऊन आल्यात, कांदा पोहे घेऊन आल्यात, पार्लेजीची बिस्किट घेऊन आल्यात, चहा किंवा कॉफीचं मग घेऊन आल्यात आणि मग सा सामोरं जात आहेत सगळ्या मुलाकडच्या लोकांना. असं साधारणतः एक स्वरूप आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मुलं मुली जी आहेत ती आता बऱ्यापैकी हुशार किंवा फॉरवर्ड नेचरची झाली आहेत. ती वधूवर मंडळामध्ये जाऊन नाव नोंदवण्याच्या मानसिकतेमध्ये नसतात. कुठल्या कुठल्या साईटवरनं माहिती घ्यायची, त्या वधूला किंवा वराला फोन करायचा आणि कुठेतरी सी सी डीमध्ये एक बरिस्तामध्ये जाऊन भेटायचं, एकमेकांशी चर्चा करायची, एकमेकांच्या आवडीनिवडी समजून घ्यायच्या. चुकून क्लिक झालं तर मग घरच्या मंडळींना सांगायचं. अशी साधारणतः आजकालच्या मंडळींची मानसिकता तयार झालेली आहे.
पण अलीकडच्या काळात कोरोनासारखा विषय येऊन गेल्यानंतर मुलं पण स्वयंपाक पाणी अमुक तमुक धुणं भांडी या सगळ्या गोष्टी करायला शिकली आहेत आणि तो त्यांचा आता एक क्रायटेरिया झाला आहे मुलींचं की हे हे तुला येतं का, वेळ आली तर करायची शक्यता आहे का, करायला लागतंच असं नाही पण विचारून घेतात मुली. या अपेक्षांमधला थोडासा बदल म्हणावा. दुसरा भाग त्यातला असा आहे की मुलाची किंवा मुलीची शारीरिक स्थिती म्हणजे त्याचं वय आहे त्यापेक्षा कमी दिसतं का जास्त दिसतं, तो मुल ती मुलगी दिसायला किती गोंडस किंवा गोड किती आहे. मी याच्या विरोधात अशासाठी बोलतोय की सौंदर्य ही गोष्ट अशी आहे की जी आज आहे उद्या नसते. स्वभाव किंवा तुमच्याकडे असणारे जे अंगच्या गुण आहेत, स्वभाव आहे किंवा तुमच्या आवडीनिवडी आहेत, याला जरा जास्त महत्त्व द्यायला हवं, पण ते दिलं जात नाही फारसं. सगळ्या गोष्टी भौतिक ऐहिक याच्याशी संबंधितच आहेत.
घरात मी थोरली असल्यामुळे माझ्या नंतर माझे दोन दीर नणंद लग्नाचे होते, तर मी आधी त्यांच्यासाठी स्थळं बघत होते आणि ते बघता बघता थोडं प पंचांग कळायला लागलं मला. आणि पंचांग बघितलं, कसे किती गुण जमतात ते काय बघायचं असतं ते कळायला लागलं, स्थळ कसं बघायला पाहिजे, काही गोष्टी त्याच्यातनं अनुभवातनं शिकत गेले आणि ती लग्न जमवता आली. आणि मग मला वाटलं की आपण इतरांची पण लग्न अशी जमवू शकतो, काय हरकत आहे सुचवायला, आपल्याला वेळ आहे त्या वेळामध्ये आपण हे करूया. ही लग्न जमवता जमवता इतर लोकही मला विचारायला लागले की आमच्या पण मुलीसाठी बघा स्थळ. आणि मग असं अनुभव होताच पाठीशी, त्यामुळं मी इतरांना पण सुचवत गेले. तेव्हा मी काय असं फी वगैरे घेऊन करत नव्हते, पण माहिती असेल एखादं तिच्या योग्य स्थळ आपल्याकडे असेल तर मी ते सांगत होते. आणि मला अशी मार्केटिंगची वगैरे आवड असल्यामुळे मी बाहेर भरपूर फिरायचे, प्रशिक्षणं घे किंवा ओळखी भरपूर होत्या माझ्या. आणि मला असं घरात स सकाळ संध्याकाळ काम झालं स्वयंपाकाचं तर एरवी मधला वेळ खूप मोकळा असायचा, तेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित केलं आणि वधूवर सूचक हे मी नाव देऊन चालू केलं. या व्यवसायामध्ये मला माझ्या फॅमिलीकडचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, कारण मी सुरुवातीला मला असं वाटलं की आपण ह्या व्यवसायाला व्यावसायिक स्वरूप द्यावं म्हणून मी ऑफिस घेतलं आणि खाली ऑफिस होतं, वरती घर होतं. आणि मी असं मला वाटलं की काय आपण दिवसभर तिथे काम झालं की खाली जाऊन बसू, संध्याकाळी घरी. वधूवर सूचक मंडळामध्ये ज्यांना लग्न करायचंय ते आपल्याकडे नाव नोंदवायला येतात, पालक येतात, कधी मुलं मुलीसुद्धा येतात. आणि मग त्यांची मी माहिती पूर्ण माझ्या फॉर्ममध्ये भरून घेते किंवा त्यांचा तयार बायोडेटा असेल तर तो घेते, फोटोसहित घेते. आणि मग त्यांच्या अपेक्षा ज्या असतात त्या अपेक्षा पूर्ण करणारी स्थळं त्यांना मी शोधून देते. थोडं आमचा पर्सनल टच असतो, कारण ते वैयक्तिक माझ्याशी फोनवर तरी बोलतात किंवा घरी येऊन नाव नोंदवतात.
तर माझा एक मित्र होता, तर त्याचं घटस्फोट झाला, म्हणजे त्याचं लग्न झालं. लग्नानंतर ते त्याची ब मुलं झाली दोन, त्याला एक पाच वर्षाचं, एक सात वर्ष. त्याच्यानंतर त्याच्या मिसेसचं दुसऱ्याशी अफेअर आल्यावर ती दुसऱ्यावर पळून गेली मुलांना सोडून, आणि तो डिप्रेशनमध्ये गेला. तर मी त्याला त्या डिप्रेशनमधून एक वर्षांनी बाहेर काढलं आणि त्याला म्हणलं, बाबा रे बाबा सगळं ठीक आहे, पण जीवनात प्रत्येकाच्या गोष्टी येतात अशा, पण हे तू त्या मुलांच्याकडे बघून तू पुढचा निर्णय घे दुसरीकडं. त्याच्या माध्यमातून मग तो म्हणला, मी बाबा असं नाही करणार. मग मी म्हटलं मी करतो. आणि मला मी माझ्या व्यवसायाच्या थ्रू सकाळमध्ये ॲड देत असतो, त्यामध्ये मी माझी सकाळला पहिली ॲड त्यासाठी दिली की बाबा एकाकी ह्याला की ज्यांना कोणाला पुढं मूल होणार नाही अशा स्त्रीची आवश्यकता आहे लग्नासाठी. आणि मग ती ॲड दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचं लग्न जुळलं शंभर टक्के. पण त्याच्यामध्ये अशा स्त्रियांनी मला फोन केलं, मग त्या फोन केले की म्हणले की बाबा तुम्ही आमच्यासाठी पण बघा, तुम्ही काय करता. म्हणले नाही माझ्या मित्राला. तर ते म्हणले की आम्हाला बघणारं कोणी नाही आहे, आमचे भाऊ भावांची लग्न झाले, तर आमच्या आमची पण वय जास्त झालेत, पण आमच्याकडे बघणारं कोण नाही. काही विधवांनी फोन केला की बाबा आम्ही आता वडिलांच्याकडे राहतो, पण किती दिवस आम्ही वडिलांच्याकडे राहणार. आणि मग पुढं माझं काही अपत्य होती, पण अपत्य असल्यामुळं त्यांचं पण जीणं असं की कुणाचा तरी एक आधार पाहिजे, काही पन्नास पडच्या. मग मी माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की मग ह्या लोकांसाठी कोण क-, काम करणार, म्हणून मग मी तो त्या पद्धतीने सुरुवात चालू केली की बाबा फक्त सोशलमध्ये आणि प्लस त्यातून थोडं आर्थिक झालं तर. आणि म्हणून वय वर्षे तीसच्या पुढचे विधवा घटस्फोटित फक्त यांच्यासाठी. माझ्या वधूवर सूचकाची टॅगलाईनच अशी आहे की ज्यांना बघणारं कोणी नाही त्यांच्यासाठी काम करणारी संस्था.
एकदम प्रिसाईज नोटवर दिली इन्फॉर्मेशन. सो बेसिकली जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल, because considering medical field जी आहे ती.
येथे आपण सर्व जाती धर्मियांचे लग्न ठरवण्याचं काम करतो. तसेच प्रत्येक गोष्टीत आर्थिक फायदा न बघता मी गोरगरीब लोक किंवा अनाथ महिला किंवा अपंग बांधवांसाठी मोफतही कार्यरत आहे. तसेच अपंग लोकांसाठी तर आपण मोफत मेळावासुद्धा आयोजित करतो. अशा पद्धतीने संस्थेचं कार्य चालतं. समाजातील लग्न लवकर ठरावेत या दृष्टीने आम्ही vadhu var मेळावे आयोजित करतो. या मेळाव्यामध्ये सर्व शहरामधून लोक येतात, संपूर्ण महाराष्ट्रातूनही लोक येतात व येथे प्रत्येक वधूवराचा परिचय दिला जातो व मेळाव्यातूनही आजकाल अनेक लग्न आमच्याकडे ठरलेली आहेत. साधारणतः मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यात आम्ही हे vadhu var मेळावे आयोजित करतो.
वधूवरचं सूचकचं चालू करायचं कारण असं की माझी मुलं मुलगी होती लग्नाची, तिच्यासाठी मी स्थळ बघत होतो.
तिच्यासाठी स्थळ बघत असताना मला माझ्याकडे एवढी स्थळं जमा जमा झाली की आता म्हणलं ह्याचं करायचं काय, मग याचा अजून काही लोकांना त्याचा उपयोग होईल का? आपल्याला उपयोग झाला, आपल्याला त्याचा नाही फायदा होत, ओके, नाही नको होऊ द्या, बाकी कोणाला त्याचा फायदा होत असेल तर तो फायदा करून देण्याच्या प्रयत्नातून मी हा ह्याच्यामध्ये उतरलो. या माध्यमातून जवळजवळ पंधरा वर्षापासून कर पंधरा वर्षापासून करतोय. आणि आम्ही पुणे शहरामध्ये पुणे शहर वधूवर सूचक संघटना स्थापन केली. त्याचं नाव आहे सिद्धिविनायक ग्रुप. आणि या ग्रुपमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस लोक आम्ही म्हणजे फक्त मराठा समाजाचे काम करणारे, स्थानिक लेवलला काम करणारे, फक्त त्यांच्यासाठी आम्ही काम करतो. ज्यांना मराठा समाजाची स्थळं चालतात त्यांच्यासाठी आम्ही स्थळं देतो. मुळामध्ये स्थळ बघताना मुला मुलीची एकदा पसंती झाल्याच्या नंतर त्या स्थळाकडे काही नसू द्या, मुलगा होतकरू आहे ना, तो तुमच्या मुलीला सुखी ठेवेल की नाही एवढं बघा. आणि शेती शेतीविषयी हा गहन नाहीये. शेती जरी नाही नसली शेती तरी तो मुलगा शेतापेक्षा शेतीत कमवण्यापेक्षा तो कष्ट करून जास्त पैसे कमवतो. एक मुलगी होती, बिचारी घटस्फोटित होती, तिचं लग्न लवकर जमत नव्हतं. तर खूप प्रयत्न केले आमच्या काही माध्यमातून, आमचे जे काही संघटनेचे लोक आहेत त्यांच्याकडे कोणाकडे का स्थळ मिळते ते बघून मग त्या मुलाची चौकशी केली थोडीशी की हा मुलगा काय करतो काय नाही, ते चौकशी केली. आणि मग त्या मुलीने सांगितलं, बा तू ऑफिसला ये. त्या मुलाला ऑफिसला बोलवलं, समोर समोर दोघांना बसवलं, हा सूर्य हा जयद्रथ, हे बघा बा, दोघांनी विचार करा, दोघं बघा पहिले, पसंत असेल तर मग दोघांचे विचार बघा जुळत आहेत का. माझं तर मत आहे की तुम्ही जे आपण जे पत्रिका बघतो, पत्रिका बघायच्या ऐवजी मुला मुलींनी स्वतः बघू द्या, त्यांचे विचार जुळू द्या, पत्रिका जुळवण्यापेक्षा त्यांचे विचार जुळू द्या आणि मग पुढे जा.
साधारणतः दहा अकराच्या आसपास संस्थेची सुरुवात झाली होती आणि आपलं मराठा आणि इतर सर्व समाजासाठी काम चालतं. शिक्षित, उच्च शिक्षित आणि आपल्या जिथं जिथं मराठी भाषिक मंडळी आहेत, म्हणजे आपल्या पुण्यात, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ठिकाणी आणि काही परदेशांमध्ये पाच ते सात कंट्रीसाठी आपल्या संस्थेचं काम चालतं.
आपली वेबसाईट आहे वधूवर ऑनलाईन डॉट कॉम. वेबसाईटच्या माध्यमातून स्थळं पाहू शकतो.
नॉर्मली सुरुवातीला ज्यावेळेस सुरू केलं होतं संस्थेचं काम त्यावेळेस एवढं ऑनलाईनचं असं डिजिटलायझेशन झालं नव्हतं, म्हणजे त्यावेळेस जस्ट स्टार्टअपच होतं ऑनलाईन त्याच्यामध्ये. तर पूर्वीपासून माझी जी पद्धत आहे ही जास्त करून मला मी बिलीव्ह करतो फेस टू फेसवरती, म्हणजे मुलं मुली शेवटी आपल्याला किती जरी ऑनलाईन झालं तर फेस टू फेस पाहावं लागतं, त्यामुळे मी त्याच्यावरती आणखीन बिलीव्ह करतो. पण काळाची गरज आहे म्हणून आपण हे सगळं ऑनलाईन सगळं शिफ्ट केलेलं आहे, खूप वर्षापासून शिफ्ट केलेलं आहे असं.
आणि ऑनलाईनचा बेनिफिट हा आहे की म्हणजे घर बसल्या आपण स्थळं पाहू शकतो, मॅच मेकिंग जसं गुणमिलन, बाकी सगळ्या गोष्टी मॅच करू शकतो.
आणि वेबसाईट वेबसाईटच्या माध्यमातून शॉर्टलिस्ट केलेल्या स्थळांपैकी जे परफेक्ट आहे त्यांना फेस टू फेस भेटू शकतो. स्थळं पाहणं ऑनलाईनमुळे आजकाल सोपं झालेलं आहे.
सत्तावीसमध्ये लोक नाव नोंदणी करायला सुरुवात करतात, म्हणजे पुण्यासारख्या सिटीमध्ये. आपल्या ग्रामीणमध्ये लवकर करतात, ट्वेंटी थ्री ट्वेंटी फायमध्ये.
नाही, काय होतं सर, आजकाल चॉईसच एवढी वाढली आहे की मग ते सत्तावीस पासून सुरू करायचं म्हणल्यावर की काय ते बत्तीसला लग्न करायचं.
हां
म्हणजे एक चुजी झालोय आपण सगळेच सगळेच.
हां हां हां
म्हणून मग ते आपण आधी जर दोन तीन वर्ष आधी बघितलं तर मुलांना पण. आणि माझ्या मुलीचं तर असं आहे की ती म्हणते मी सहा महिने घेणार. म्हणजे पहिले तरी एंगेजमेंट, हा एंगेजमेंट झाल्यानंतर तीन महिन्यांनी आपण उरकायचो.
ओके, कम्युनिकेट करायला.
पण आता ती तसं नाही म्हणते, ते नशीब राहिलं त्याचं म्हणत नाही, एवढंच कठीण आहे.
हम्म. ऑनलाईनच्या माध्यमातून अ, काही जे अ, पालक लोकांचा हा अनुभव आहे आम्हाला, म्हणजे काही पालक मंडळी सांगतात की त्यांना काही फोटोज वगैरे असे फेक प्रोफाईल्स पाठवले जातात. समजा मुलगा, मोस्टली मुलं राहिलेली आहेत लग्नाची, जे काही अंडर ग्रॅड आहेत काही वगैरे, एज वाढत असेल तर एक आशेने प्रत्येक पालक हे पाहत असतो. तर त्यांना काही संस्था आहेत, म्हणजे थोड्याशा इकडच्या तिकडच्या वगैरे, तर त्या फोटोज पाठवतात वगैरे, फेक प्रोफाईल तयार करतात आणि त्यांना पैसे भरायला भाग पाडतात वगैरे. तर अशा पालकांना एक माझी विनंती असेल की त्यांनी त्या संस्थेची विश्वासार्हता पडताळणी करावी. त्या संस्थेमध्ये ते प्रोफाईल्स आहेत का ऑनलाईनला, स्वतः पाहावेत वगैरे, जर त्यांना ऑनलाईन ॲक्सेस मिळत असेल तर, आणि तिथल्या कन्सल्ट पर्सनशी कम्युनिकेट करून जर तुम्हाला वाटत असेल, विश्वासार्हता असेल तर तिथं पैसे भरावे, अन्यथा इतर ठिकाणी तुम्ही बळी पडू नये, ही विनंती असेल.
तुम्हाला मुलाचं लग्न आधी जमवायचं आहे का मुलीचं जमवायचं आहे?
नाही. आ, मुलग्याचंच जमवायचं आहे आता सध्या.
बरं, का बरं मुलाचं आधी मुलीचं का नंतर?
नाही, आता मुलग्याचं म्हणजे आता कसं, आता मुलगीचं आता तुर्तासच शिक्षण पूर्ण झालेलं आहे. ते फॅशन डिझायनिंगचं करते.
बरं
तिला अजून वेळ हवा आहे तिच्या करिअरसाठी.
बरं बरं.
काय मग मंडळी, भेटला का मनासारखा जोडीदार? भेटेल, नक्की भेटेल. फक्त त्यासाठी एक गोष्ट करावी लागेल. लग्नासाठी योग्य जोडीदार पाहत असताना मुला मुलींनी एकमेकांच्या अपेक्षा नीट समजून घेऊन त्याचा आदर केला पाहिजे. खूप जास्त अपेक्षा न ठेवता मोजक्याच पण महत्त्वाच्या अपेक्षा ठेवून सगळ्या पूर्णच झाल्या पाहिजे असा अट्टहास न धरता काहीतरी ॲडजस्टमेंट केली पाहिजे. त्यांच्या पालकांनी सुद्धा मुलांना त्यांचा जोडीदार निवडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य द्यावं. मंडळी, तरच या मुलामुलींची लग्न वेळेत होतील. कारण या जगात परिपूर्ण असा जोडीदार आजपर्यंत कुणालाच भेटलेला नाही आणि भेटणारही नाही. आणि तडजोड केल्याशिवाय लग्नही होणार नाही.